पावसाळ्यात ट्रॅकिंगसाठी पुण्याजवळील पाच पर्यटन स्थळे. मित्रांनो, पुणे हे शहर सुंदर डोंगर आणि ऐतिहासिक किल्ल्यांनी वेढलेले आहे आणि पावसाळ्यात या ठिकाणचे सौंदर्य आणखी खुलते. महाराष्ट्रातील बरेच पर्यटक पुण्याजवळ असणाऱ्या डोंगर कड्यांवर ट्रॅकिंग करिता जात असतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का, पुणे शहराजवळ अशी कोणती ठिकाणे आहेत जी पावसाळ्यात ट्रॅकिंग करिता उत्कृष्ट समजली जातात? अशातच आज आपण पावसाळ्यात ट्रॅकिंगसाठी पुण्याजवळील पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, तिकोणा किल्ला. पावसाळ्यात पुण्याजवळ ट्रॅकिंगकरिता जाण्यासाठी तिकोणा हे एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जो सह्याद्री पर्वतरांगामध्ये वसलेला असून लोणावळ्याजवळील तिकोणा पेठ गावाजवळ स्थित आहे. हा किल्ला चढाई करण्यासाठी सोप्या व मध्यम स्वरूपाचा आहे, जो सुमारे तीन हजार पाचशे फूट उंचावर आहे. या ट्रॅकची लांबी सुमारे चार किलोमीटर आहे आणि इथे जाण्याकरिता फक्त एकच मार्ग आहे. तिकोणा किल्ल्यावर चढाईसाठी ट्रेकचा कालावधी दीड ते दोन तास आहे, तर उतरण्यासाठी एक ते दीड तास इतका आहे. पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला पवना तलावाच्या भव्य दृश्यासाठी ओळखला जातो. तसेच पावसाळ्यात तिकोणा किल्ल्याचा परिसर हिरवागार होतो, ज्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात धुके आणि धबधबे पाहायला मिळतात. मात्र पावसामुळे वाट ओलसर आणि घसरडी होते, त्यामुळे तुम्हाला सावधगिरीने ट्रेक करावा लागेल. नंबर चार, राजमाची ट्रेक. राजमाची ट्रेक हा ट्रेक थोडासा आव्हानात्मक आहे, पण त्याचा थरार आणि निसर्ग सौंदर्य तुम्हाला थक्क करेल. पुण्यापासून साधारणतः ऐंशी किलोमीटर अंतरावर असलेला हा ट्रेक साधारणतः चार ते पाच तासात पूर्ण होतो. घनदाट जंगलातून आणि सह्याद्री पर्वतरांगामधून जाणारा हा मार्ग पावसाळ्यात हिरवागार होतो आणि या ट्रेकवर जाताना वाटेत तुम्हाला अनेक धबधबे पाहायला मिळतील. नैसर्गिक सौंदर्य, धबधबे, ढग आणि हिरवळ हे सर्व तुम्हाला इथे एकत्रितपणे पाहायला मिळते. परंतु पावसाळ्यात वाट थोडी चिकन मातीने भरलेली आणि घसरडी असते, त्यामुळे ट्रेकवर जाताना तुम्हाला चांगले ट्रॅकिंग शूज घालून जावे लागेल. नंबर तीन, विसापूर किल्ला. पावसाळ्यात ट्रॅकिंगसाठी विसापूर हा किल्ला एकदम उत्तम पर्याय आहे, कारण पावसाळ्यात इथे मोठ्या प्रमाणात धबधबे, सुंदर वातावरण, धुके आणि निसर्गाचा अप्रतिम अनुभव घेता येतो. पुण्यापासून सत्तर किलोमीटर अंतरावर असलेला हा ट्रेक तीन ते चार तासात पूर्ण होतो. हा किल्ला त्याच्या प्राचीन गुहा आणि पाण्याच्या टाक्यासाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात धुके आणि पावसाने हा किल्ला एखाद्या स्वप्नवत दुनियेसारखा दिसतो, परंतु पावसाळ्यात किल्ल्याचा मार्ग निसरडा होऊ शकतो, त्यामुळे चांगले ट्रॅकिंग शूज घालायला विसरू नका. नंबर दोन, सिंहगड किल्ला. पावसाळ्यात पुण्याजवळ ट्रॅकर्ससाठी सिंहगड हे एक लोकप्रिय आणि आवडते डेस्टिनेशन आहे. हा किल्ला ट्रॅकर्स आणि इतिहासप्रेमी दोघांसाठीही आवडते ठिकाण आहे. पुण्यापासून फक्त चौतीस किलोमीटर अंतरावर असलेला हा ट्रेक दोन ते तीन तासात पूर्ण होतो, जिथे तुम्हाला सिंहगडचा समृद्ध इतिहास आणि शिखरावरून दिसणारी शहराची सुंदर दृश्य पाहायला मिळतील. तसेच किल्ल्याचे भग्नावशेष, तटबंदी आणि तानाजी मालुसरे यांची समाधी इथे पाहायला मिळते. पावसाळ्यात ढगांनी वेढलेला हा किल्ला शांत आणि प्रसन्न वाटतो, त्यामुळे बरेच पर्यटक या ठिकाणी येत असतात. नंबर एक, लोहागड किल्ला.
पुण्याजवळील लोहगड किल्ला हा ट्रेक नौक्यासाठी उत्तम आहे, कारण तो तुलनेने सोपा आहे. पुण्यापासून सुमारे सत्याहत्तर किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला दोन ते तीन तासात चढता येतो. पावसाळ्यात या किल्ल्याचा ट्रेक करत असताना मोठ्या प्रमाणात धुके आणि आजूबाजूची हिरवळ नजरेस पडते. तसेच वाटेत तुम्हाला अनेक छोटे मोठे धबधबे पाहायला मिळतील व किल्ल्यावर पोहोचल्यावर विंचूकडा नावाचे एक अनोखे शिल्प देखील तुम्हाला पाहायला मिळते, जे हुबेहूब विंचवासारखे दिसते आणि ते खूपच आकर्षक आहे. तर मित्रांनो, आज आपण पावसाळ्यात ट्रेकिंगसाठी पुण्याजवळील पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही या पावसाळ्यात पुण्याजवळील कोणत्या ट्रेकवर जाणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.